nashikच्या सातपूर कॉलनी परिसरात दरवर्षीप्रमाणे सातपूरचा राजा गणपती उत्सव समितीच्या माध्यमातून कार्यक्रम घेत असतात. त्याच माध्यमातून दिनांक पाच रोजी सायंकाळी ढोल ताशाच्या वादात सातपूरचा राजा गणपती उत्सव समितीच्या वतीने गणपती बाप्पाची भव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच समितीच्या वतीने याही वर्षी भरघोस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या मिरवणूक प्रसंगी शिवसेना उबाठा गटाचे जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष तथा रिपाई जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका उषाताई शेळके, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी नगरसेविका इंदुबाई नागरे, वृषाली सोनवणे, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, दीपक लोंढे, निवृत्ती अण्णा इंगोले, देवा जाधव, समाधान देवरे, गोकुळ निगळ यांच्या हस्ते नारळ फोडून सातपूरच्या राजाची भव्य मिरवणुकीचे स्वागत करण्यात आले. या कार्यक्रम प्रसंगी राजेश खताळे, चेतन खैरनार, विजय शिंदे, मनोज आहिरे यांचे सहकार्य लाभले आहे. दरम्यान या प्रसंगी आलेल्या प्रमुख मान्यवरांनी Lokshastranews बोलताना अधिक माहिती दिली.
सातपूरच्या राजाचं या दिमागदार पद्धतीने या ठिकाणी आगमन सोहळा झालेला आहे. सर्व गणेश भक्त अतिशय तल्लीन होऊन या ठिकाणी नाचत आहेत. सर्व गणेश भक्तांचं या ठिकाणी हार्दिक स्वागत. गणरायाच्या स्थापनेपासून गणरायाच्या विसर्जनापर्यंत सर्व गणेश भक्त गणेश गणरायाची सेवा करतील आणि निश्चितपणाने गणपती बाप्पा हा चांगला आशीर्वाद देऊन प्रत्येक कुटुंबामध्ये वैभव प्राप्त होईल आणि त्या बुद्धीची देवता आहे, शक्तीची देवता आहे. निश्चितपणाने प्रत्येकाला हा गणराय काही ना काही देऊन जाणार.
या लाडक्या गणरायाचं आगमन या ठिकाणी आज होत आहे आणि आमच्या सर्व लोकप्रतिनिधींना अभिमान आहे. सातपूरचा राजा हे मित्रमंडळ हे अतिशय उत्कृष्टपणे गणरायाचं आगमन या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून झालेलं आहे. दरवर्षी हे मित्रमंडळ गणेश उत्सवामध्ये एक चांगल्या पद्धतीने काम या ठिकाणी दहा दिवस करतं, ज्यामधून समाज प्रबोधन असेल, युवकांसाठी असेल, शाळे-, शालेय विद्यार्थ्यांसाठी असेल, ज्येष्ठ नागरिकांसाठी असेल, विविध उपक्रम हे मंडळ राबवत असतं. या मंडळाचा आम्हा सर्वच लोकप्रतिनिधींना सार्थ, सार्थ अभिमान आहे. यांच्या हातून हे कार्य अखंड असंच चालू राहो हीच त्यांना मी शुभेच्छा देतो आणि गणरायाच्या चरणी एवढीच प्रार्थना करतो की सर्वांना सुखाचं स-, आणि सगळ्यांच्या मनोकामना, इच्छा, अपेक्षा, आकांक्षा पूर्ण करो आणि या दहा दिवसामध्ये गणराया आपली आमच्या सर्व भक्तांकडनं ही सेवा, ही सुपूर्द, ही मनोभावे घेऊ, हीच मी आपल्या सर्वांच्या वतीने गणरायाच्या चरणी प्रार्थना करतो.
मला या जाणत्या राजाचा सार्थ अभिमान आहे. लोक नुसते गावात फिरतात, शिवशक्ती, भीमशक्ती, सर्व धर्म समभाव. पण तुम्हाला जर बघायचं असेल ना, ते सातपूर गाव बघा, तिथं लोंढे परिवार आणि शेळके परिवार, शिवशक्ती आणि भीमशक्ती. नवरात्र, गणपती, शिवजयंती, आंबेडकर जयंती, मोहरम पासून तर ईद पर्यंत हे सर्व सण आणि उत्सव अतिशय गुणगोविंदाने ते कायदा सुव्यवस्था राखून आम्ही पाळतो. ह्या सण उत्सवामध्ये आम्ही शिवसेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, मनसे, रिपब्लिकन पार्टी असा मतभेद करीत नाही. आम्ही जे निर्णय घेतलेला आहे की जे संस्कार आहेत, ज्या परंपरा आहेत, त्या त्याच पद्धतीनं, त्याच ताकदीनं आणि गुणगोविंदानं सर्व जाती धर्माच्या लोकांना विश्वासात घेऊन साजरा करायचा ती परंपरा आहे. लेकर अतिशय जिद्दीनं आम्ही फक्त त्यांना ताकद देण्यासाठी, त्यांची हिंमत वाढवण्यासाठी, त्यांची बळ देण्यासाठी, होय तुम्ही योग्य करता, आम्ही तुमच्या मागे आहोत, अशासाठी आम्ही आमचा सर्व वेळ त्यांच्या मागे खर्च करतो. आम्हाला विश्वास आहे, आम्हाला खात्री आहे की ह्या वर्षाचा किंमत पंच्याहत्तर हजार आणि एक नंबर मध्ये येणार आहे. किती शिस्तबद्ध, आलेल्या माणसाचं कसं स्वागत, सर्व जाती धर्माचा सन्मान आणि परंपरा आणि संस्कार टिकवण्याची जबाबदारी आम्ही पार पाडतोय. म्हणून या विघ्नहर्त्याला विनंती करणार आहे की सुखाचं राज्य आले असं येऊ दे. आम्ही ज्या पद्धतीनं एका जीवाभावाने काम करतो ते करू दे. अशाच गतिमान पद्धतीने करण्यासाठी काही गणराया विघ्नहर्ते आम्हाला अजून बळ दे. जे बळ देण्याची ताकद तुझ्यात आहे, हिंमत तुझ्यात आहे आणि तू देणारच एवढी खात्री बाळगतो आणि तमाम जनतेला आवाहन करतो.
आपल्या प्रभागातील संपूर्ण जगातील काळजी हा गणपती बाप्पा घेत असतो. तो सर्व नागरिकांना सुखाचं, समाधानाचे, आरोग्याचे, आयुष्याचे आयुष्य लाभो ही गणपती चरणी प्रार्थना करते. आणि इथे सर्व नागरिकांनी जी उपस्थिती दाखवली त्याबद्दल पत्रकार बंधू आणि आमचे बडगुजर साहेब, प्रकाश अण्णा लोंढे साहेब, विलास अण्णा शिंदे, धीरज भाऊ शेळके याने हा उपक्रम जवळजवळ दहा बारा वर्षापूर्वी चालू केलेला. पण मला असं म्हणायचं आहे की चौदा, पंधरा आणि सोळा या वर्षी पण आम्हाला गणपतीचा मान मिळाला, बक्षीस मिळालं. तसेच दहा वर्षांनी सुद्धा गणपती रायाने आम्हाला हे पहिलं बक्षीस मिळवून दिलं. त्याबद्दल मी गणपती रायाचे नाही तर सर्व आयोजकांचे आभार मानते, कारण त्यांनी सहकार्य केलं त्यामुळे आम्हाला गणपतीचा हा मान मिळाला. असाच मान आणि सन्मान माझ्या सर्व नागरिकांना, लोकप्रतिनिधींना आम्हाला मिळो आणि सर्वांना सुखाचे, समाधानाचे, आरोग्याचे आयुष्य लाभो ही गणपती चरणी प्रार्थना करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सालाबादाप्रमाणे सातपूरचा राजा या गणपतीचं आज आगमन आता माता होत आहे. तरी सर्व सातपूरकरांच्या वतीने सातपूरचा राजाचं आगमन होत आहे. धीरज भाऊ शेळके त्यांच्या मंडळाचं आज
Lokshastra news साठी बंटी आडाव, सातपूर.